हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण स्वतःला वेळ देणे आणि सकाळी उठण्याचे फायदे याच्यावर बोलणार आहोत. तर सकाळी एक तास जरी आपण लवकर उठलो तर ते एक तासामध्ये आपण तो वेळ स्वतःला देऊ शकतो. आता सकाळी उठून एक तास आधी उठलो, ज्या वेळेला तुम्ही उठत असाल त्याच्या एक तास आधी उठा आणि त्यावेळेस उठून तुम्ही चालायला जाऊ शकता किंवा व्यायाम करू शकता, डायरी लिहू शकता, पुस्तक वाचू शकता. आपल्याला जो बी शरीराला सोस सहन होईल शरीराला तो व्यायाम करू शकता. जो बी तुमचा छंद आहे तो ते एक तासामध्ये तुम्ही जोपासू शकता आणि बघा किती छान वाटतं. कारण आपण स्वतःला वेळ द्यायचा विचारच कधी करत नाही, पण तो सकाळचा वेळ आहे ना तो खरंच द्यायला पाहिजे स्वतःला आणि छान वाटतं. कारण त्यावेळेस शांतता असते, सगळीकडे ओझोन वायू असतो, मन प्रसन्न असतं, मन पूर्ण खाली असतं आणि त्यावेळेस खरंच उठलं ना छान वाटतं. म्हणजे आपण कोणतंही काम करतो ना तर ते काम पूर्णत्वात जातं आणि त्या कामाचे आपल्याला फायदे पण मिळतात, बेनिफिट पण मिळतात. आता सकाळी समजा तुम्हाला जर तीन ते पाचच्या दरम्यान आपोआप जाग येत असेल अलार्म न लावता, तर त्याला कधीच हलक्यात घेऊ नका, कारण त्यावेळेस जाग येणं म्हणजे काही साधी गोष्ट नाही आणि ते जाग काही सर्वांना येत नाही. आणि ती जाग जर ज्याला येत असेल, ज्या बी मा मैत्रिणीला कोणाला बी त्यांना येत असेल तर त्यांनी त्यावेळेस लगेच उठून बसायचं. तीन ते पाचच्या दरम्यान उठून बसायचं, कारण त्यावेळेस युनिवर्स आपल्याला आशीर्वाद देत असतं, तथास्तु म्हणत असतो. आणि त्यावेळेस बेडवर उठून बसा, काही दुसरं करायचं नाही, फक्त बेडवर आपलं सुखासनात बसा, घ्यायच्या स्थितीमध्ये बसा, हात आपल्या असे मांडीवर वरती करून घेण्याच्या स्थितीत, प्रसाद कसा घेतो तसे घेण्याच्या स्थितीत ठेवा आणि शांत बसा. शांत बसा पाच मिनिटं, जितक्या वेळ तुम्हाला मनातून वाटेल, जितक्या वेळ तुम्ही बसू शकाल तेवढा वेळ बसा आणि आपल्या श्वासावर लक्ष ठेवा. ते जरी नाही ठेवलं तरी आपल्या अंतर्मनात काय हालचाली चालल्या ते आपल्या आज डोकावा आणि बघा किती फरक वाटतो, बघा किती प्रसन्न वाटतं, बघा किती छान वाटतं तुम्हाला.
आणि हे करून बघा. आणि मी तुम्हाला एवढं कळकळीने का सांगते, तर याच्यात खरंच तुमचा फायदा आहे. कारण मला जसं छान वाटतं तसं तुम्हाला पण छान वाटावं, तुमचं पण आयुष्य सुंदर व्हावं, एवढीच माझी मनापासून कळकळीची इच्छा आहे. आणि खरंच तुम्ही तो सकाळी उठत जा, भले नंतर थोडंसं झोपलं तरी चालेल, पण तो जो उठायचा वेळ आहे ना, ज्यावेळेस तुम्हाला जाग येते ना त्यावेळेस तुम्ही झोपू नका, लगेच उठून बसा आणि बघा काय फरक पडतो ते. आणि ही सवय तुम्हाला लागली ना तर मग तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. मग तुम्ही ॲटोमॅटिक उठून बसणार, आपलं आपलं करणार. आणि जो काही बदल होतो ना तो बदल त्याला शब्द सांगणं शक्य नाही, कठीण आहे ते. एकदम खूप खूप भारी बदल होतो, खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतं, आपलं अंतर्मन आपल्याला साथ द्यायला लागतं, आपले सगळे असे आजार जायला लागतात, शरीर एकदम असं तंदुरुस्त निरोगी वाटायला लागतं, चेहऱ्यावर एक तेज वेगळंच तेज येतं. बघा तुम्ही खरंच करून बघा. हे सकाळी उठणं ना खूप छान आहे, कारण त्यावेळेस ओझोन वायू असतो, शांतता असते सगळीकडे, प्रदूषण नसतं हवेमध्ये, त्याच्यामुळे सर्व आपल्या फायद्याचं असतं सर्व. आणि हे आपल्याला काही विकत घ्यायचं नाही आहे, हे सगळं आपल्याला निसर्गाने फ्रीच दिलेलं आहे. फक्त आपल्याला उठायचं एवढं एकच काम करायचं आहे आणि ते बी आपल्या चांगल्यासाठीच करायचं आहे, आपल्या स्वतःसाठी करायचं आहे, दुसऱ्यासाठी नाही करायचं आहे. आणि दुसऱ्यासाठी आपल्यासाठी कोणी दुसरा उठू शकत नाही, त्याचा काही फायदा नाही. जे बी काय करायचं ते तुम्हाला स्वतःलाच करायचं आहे आणि ते करून जर एवढा फायदा होत असेल तर उठायला काहीच हरकत नाही. करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटलं, काय फरक पडला. कारण मला माहिती आहे शंभर टक्के फरक पडतो. सकाळी उठून युनिव्हर्सला सांगा मी स्वस्थ आहे. सात वेळेस बोला, फक्त एकच एकच वाक्य बोला एवढं, मी स्वस्थ आहे, मी स्वस्थ आहे. आणि बघा काय फरक पडतो. Thanks for watching. आणि healing power tip channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ पूर्ण बघा. God bless you.